Hello Phaltan, आवाज जनतेचा. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी राहणार, असं वक्तव्य मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी केलं. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे फलटण दौऱ्यावर असताना त्यांचा सत्कार भारतीय जनता पार्टीच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या वतीने संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीला भरीव असं मताधिक्य मिळालं आहे. या मताधिक्याचा विचार करता आगामी काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची पुढील दिशा ठरवली जाईल. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार असताना त्यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक रखडलेली विकासकामे मार्गी लावलेली आहेत. त्यामुळेच फलटणची जनता त्यांच्या सोबत आलेली आहे. अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.